भेंडीची भाजी बनवताना अशा पद्धतीने बनवा की ज्यांना कुणाला भेंडीची भाजी खायला अजिबात आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने बोटं चाटत भेंडीची भाजी खातील अशा पद्धतीची ही भाजी आज मी बनवलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतली आणि त्यानंतर भेंडीचे असे काप करून घेतलेले आहेत. भेंडी चिरताना ना जरासे असे लांब लांब काप करून घ्यायचे त्याचे. तर चला तर पटकन रेसिपीकडे वळूया. यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे. एखादा पदार्थ बनवण्याची पद्धत जर बदलली ना तर नक्कीच त्याची चवसुद्धा बदलते. तर तेल तापलेलं आहे, त्यामध्ये मी आता सगळ्यात अगोदर भेंडी घातली आणि भेंडी थोडीशी भाजून घ्यायची आहे. जराशी भेंडी भाजून घेतली की त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि पुन्हा भेंडी मी अगदी एखादा मिनिटभर परतून घेते. मीठ घातल्यामुळे याला चांगला सॉफ्टपणा येतो आणि सुरुवातीला जर मीठ घातलं असतं तर भेंडीला पाणी सुटू शकतं, म्हणजे चिकट होऊ शकते. त्यामुळे अगोदर जराशी भाजून घेतली आणि नंतर मग मीठ घातलं. तर भेंडी भाजून झालेली आहे, आता ही काढून घ्यायची आहे. पुन्हा याच कढईमध्ये एक चमचाभर तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये सगळ्यात अगोदर घालायची आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडल्यानंतर जिरे घातले आणि त्यानंतर दोन कांदे मिक्सरला फिरवून असे बारीक करून घेतले होते. तर बारीक केलेल्या कांद्याची पेस्ट घालायची आणि लक्षात ठेवा, कांदा न भाजता कच्चाच बारीक केला होता, त्यामुळे याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. अजून थोडंसं तेल यामध्ये मी घातलेलं आहे आणि आता ही जी कांद्याची पेस्ट आहे ती कढईमध्येच एका साईडला मी असे सारते आणि त्यानंतर इथे एक चमचा भरून मी आलं लसूण पेस्ट घालते. जाडसर वाटलेलं उकळात हे कुटून घेतलेलं आलं लसूण आहे, याचासुद्धा कच्चा स्मेल जाईपर्यंत हे परतून घ्यायचे. फ्रेंड्स, अशी भेंडीची चवदार भाजी ना तुम्ही कधी खाल्ली आहे का हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा, कारण एवढी भारी सुपर टेस्टी होते ना, सगळेजण तुमचे कौतुक करतील अशी भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. एक मोठ्या साईजचा टोमॅटो मी मिक्सरला बारीक करून घेतला होता, तर टोमॅटो पेस्टसुद्धा यामध्ये घालायची. भेंडीची भाजी बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार आपल्या चॅनेलवरती तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील आणि माझ्या सगळ्या रेसिपींना तुम्ही भरभरून प्रेम देता त्याबद्दल तुमचे खरंच मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेचच सबस्क्राईब पण करून घ्या. तर व्यवस्थित हे चांगलं परतून घ्यायचं आहे.
भाजीमध्ये चांगला दाटसरपणा येण्यासाठी एक सिक्रेट आहे आणि ते म्हणजे बघा एक चमचाभर बेसन पीठ घालायचं. खूप छान अशी मिळून भाजी येते आणि चवसुद्धा भारी लागते. बेसन पीठ घातल्यानंतर एखादा मिनिटभर हे परतून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित पीठ पण चांगलं भाजलं जातं. आणि त्यानंतर मग आता थोडेसे सुके मसाले घालायचे. एक चमचाभर इथे धने पावडर घातली, खूप भारी असा स्वाद लागतो. त्यानंतर एक चमचा जिरे पूड घातलेले आहे आणि थोडंसं घरगुती काळा मसाला किंवा तुमच्या आवडीनुसार कोणतंही तिखट तुम्ही इथे वापरू शकता. मी घरगुती काळा मसाला घातला. त्यानंतर अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि हे सगळे मसाले मी घरी बनवलेले आहेत. थोडा वेळ हे परतून घ्यायचे काही सेकंदाकरता. चांगलं परतून घेतले आणि तुम्हाला माहिती आहे का, आता भेंडी एकदम चवदार लागण्यासाठी म्हणजे ही भाजीची टेस्ट वाढवण्यासाठी एक वाटीभर इथे मी ताक घातलेला आहे. खरंच खूप भारी चविष्ट भाजी होते, नक्की बनवून बघा. आमच्या घरी तर सर्वांना आवडते आणि आठवड्यातून दोन तीन वेळा तर ही भाजी मी नक्की बनवते म्हणजे बनवतेच. तर व्यवस्थित चांगलं हे मिक्स करून घ्यायचे. आता तुम्हाला जर ताक घालायचं नसेल तर दोन तीन चमचे दही वापरलं तरी चालेल. आणि दही घातल्या घातल्या पटपट असं मिक्स करायचं म्हणजे ते व्यवस्थित चांगलं फेटलं जातं. असं दही फाटत वगैरे नाही आहे, नाहीतर गुठळ्या एका बाजूला आणि भेंडीची भाजी एका बाजूला असं होतं. त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक हे मिक्स करायचं आहे. जराशी रस्सा भाजी बनवायची, त्यामुळे थोडंसं पाणी घातलं. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट पण नाही बनवायची. आणि भेंडी शिजण्यासाठी पाणी जरासं लागणारच आहे, तर एक दीड वाटी मी पाणी घातलेलं आहे. गॅसची फ्लेम जराशी कमीच ठेवली आणि याला उकळी यायला लागले, त्यामुळे आता ही भाजून घेतलेली जी भेंडी आहे ती यामध्ये घालायची. आणि रेसिपी काय अजून संपलेली नाही, बरीचशी बाकी आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण अगोदर भेंडी भाजताना पण मीठ घातलं होतं. आणि व्यवस्थित चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण न ठेवता एक पाच मिनिट हे असंच गॅसवरती ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम जराशी कमी ठेवायची, म्हणजे भाजीवरती छान अशी तरी येते. तर पाच मिनिटामध्ये बघा मस्त अशी दाटसर भेंडीची भाजी आपली तयार झाली. आणि जशी जशी भाजी थंड होईल तशी वरती तरी पण छान येते आणि दाटसरपणा पण खूप येतो याला. चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता, खूप मस्त टेस्टी लागते. आता एक महत्त्वाचा घटक यामध्ये घालायचा आहे आणि तो तर सर्वांना माहितीच असेल, वरून थोडीशी कच्ची कोथिंबीर असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल.
अजिबातच शेंगदाण्याच्या कुटाचा वापर न करता एकदम मस्त अशी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी दाटसर भाजी आपली तयार झालेली आहे. आणि स्वाद तर एवढा भारी यायला लागला आहे ना, कधी खायला घेते असं झालेलं आहे. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर, फुलक्याबरोबर कशासोबतही खा, मस्त लागते एकदम. चला तर मग लवकरच भेटते मी अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.